हाय, हॅलो, नमस्कार. मी स्नेहा, तुमचं सगळ्यांचं आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये खूप मनापासून स्वागत करते. तर आज आम्ही सगळेजण चाललेलो आहोत श्रुंगेरी देवीच्या दर्शनाला. पौष महिन्यामध्ये या देवीची यात्रा असते आणि घरून निघायला पण उशीरच झाला, कारण मी कॉलेजवरून आल्यानंतर मग निघालो आणि बऱ्यापैकी थोडा थोडा अंधार व्हायला लागला होता, कारण घरीच 6 वाजले होते आणि राजला जायचं म्हणून दुपारी झोपीच नव्हतं लावलं आणि त्याला खूप झोप आली होती. पण तसंच त्याला बाहेरच्या गाड्या वगैरे दाखवत दाखवत, नादी लावत लावत चाललोय, कारण फारसं लांब नाही आहे घरापासून, हार्डली एक 15-20 किलोमीटरवरतीच आहे. आणि आता 9 तारखेला ती यात्रा संपणार आहे. 15 दिवसापूर्वी सुरू झाली. टोटल 15 दिवस असते, अमावस्यापासून ते पौर्णिमेपर्यंत. पण आज जाऊ उद्या जाऊ करत करत आम्हाला उशीर झाला आणि थोडंसं पुढं आले की राज झोपला लगेचच, कारण त्याचा दुपारचा हा झोपेचाच टायमिंग आहे आणि जायचं म्हणून त्याला झोपीच नव्हतं लावलं. थोडं निघायला लेट झालं, नाहीतर तोपर्यंत त्याची झोप झाली असती. व ठीक आहे, आता तिथे गेल्यानंतर न उठवल त्याला. आणि मागच्या वर्षी जेव्हा आलो होतो तर तेव्हा आतमध्ये मंदिरामध्ये गेलोच नाही, कारण अशीच खूप गर्दी होती आणि तेव्हा आम्ही दुपारी आलो होतो आणि पायरीवरूनच दर्शन घेऊन गाडीत जाऊन बसले होते मी राजला घेऊन, कारण आमच्या बीड जिल्ह्याच्या ज्या खासदार आहेत प्रीतमताई मुंडे, तर त्या तिथे दर्शनाला आल्या होत्या. त्यामुळे इतकी सारी गर्दी होती, त्यामुळे मग आम्ही आतमध्ये गेलोच नव्हतो. आता संध्याकाळ झाली तर आता गर्दी पण कमी असेल आणि दर्शन वगैरे पण छान व्यवस्थित होईल. आणि तुम्हाला पण मंदिर आणि त्या देवीची मूर्ती पण दाखवते मी. आणि भरपूर मोठी यात्रा भरते इथे, पण आता बऱ्यापैकी स्टॉल गेले पण आहेत, कारण 2 दिवसावरतीच ते संपणार आहे आणि बऱ्यापैकी बंद पण झालेत. तर चला आधी आतमध्ये जाऊ, दर्शन वगैरे घेऊ आणि मग नंतर बाहेरचे जे स्टॉल आहे तर तिथे फिरून पाहू काय काय आहे ते. तर चला आधी मंदिरामध्ये जाऊ आपण. राज, इथं एरोप्लेन आहे, तुला घ्यायचं का एरोप्लेन?
घ्यायचं का? कितीला आहे ते?
हे बघ, इथे एरोप्लेन आहे बाबू.
बंद करणार आहे तुम्ही?
कुठं आली? कुठं आली तू?
माझ्या लाडूला लई मस्त लाडू दे खायला. चला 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 चला. घाबरेची. असं घ्या इकडून, देवी येईल माझ्या.
हा.
ओके. टाकायचं. टाक. टाक ना. आणि जे बाप्पा कर, जे बाप्पा कर, जे बाप्पा. नका लावू, नका लावू, लावलं त्याला. आजीला दे, आजीला दे, दे आजीला दे, आजीला दे, दे आजीला दे, दे आपल्या आजीला दे, आपल्या आजीला दे. ए राणा.
दे ना ए.
ए राणा, इकडे.
अरे आजीला दे ना त्या, हे आजीला दे, दे त्या आजीला दे,
आजीला दे आपल्या आजीला दे. दे ना, दे.
दे ना रे.
नको लावू, नको लावू, लय लावलाय मी ऑलरेडी. चला.
चल राज.
चला. ए राणा, नको.
अरे चॉकलेट खाले राज.
झटके हात झटके असं झटके हात झटके.
असे कर. बघ. असे असे कर.
माती खेळते, मातीच खायला खेळायला मिळत नाही.
हात आहेत का? हात आहेत का त्याला?
हा?
पप्पा पाणी बॉटल इकडे. त्याला नाही एकदा होईल तर पुढे गेले त्याला वावर.
आणि त्या स्टॉलमध्येच आम्ही एका ठिकाणी फिरत असताना आम्हाला कप दिसले, तर आम्ही कप घेतले आणि खूप छान होते कप, व्हरायटी पण भरपूर होती. तर त्याच्यामध्ये असे ब्लॅक कलरचे कप घेतले आहेत एक डझन. तर त्या काकांनी आम्हाला किंमत सांगताना अर्धा डझनची 120 रुपये सांगितली होती. तर आम्ही बार्गेनिंग करून करून 160 रुपयाचे एक डझन कप घेतले. पण कलर पण छान होता आणि क्वालिटी पण चांगली होती. त्यानंतर पुढं दुसऱ्या स्टॉलवरती मग राजसाठी ते एरोप्लेन घेतलं आणि मग मला मध्येच तो एक बोर्ड दिसला, तर तो पण घेतला. हा इथं दिसतोय तुम्हाला तो. तर त्याला आता पेन वगैरे व्यवस्थित पकडता येतं, तर म्हटलं त्याला तेवढंच काहीतरी नवीन. तो मॅजिकवाला मी बोर्ड बघतीये, पण मला पाहिजे तसा ऑनलाईन नाही भेटला, त्यामुळे मग हा एक घेतला. आणि मग एवढेच घेतले, राजला एरोप्लेन घेतलं, एक बोर्ड घेतला आणि कप घेतले, बाकी काही नाही घेतलं. मग तिथंच 8 वाजले होते, मग रिटर्न घरी निघालोत. आणि राजला भूक पण लागली असणार आहे, कारण त्यांनी घरी पण काहीच नव्हतं खाल्लेलं. तर त्याला दूध आणलंय बॉटलमध्ये, तर गाडीत बसल्यानंतर ना त्याला दूध देते. आणि त्याला तर इतकी मज्जा वाटत होती, ते बाजूने सगळे गाणे वगैरे लावलेले होते आणि मग संध्याकाळची वेळ होती, तर थोडासा गार वारा वगैरे सुटला होता, त्याला मज्जा वाटत होती मस्त. तर चला आता गाडीत येऊन बसलोय आणि आता निघतोय घरी. आणि आजचा हा जो व्हिडिओ आहे तो पण मी आता इथंच एंड करतेय. आणि राजला आता दूध बॉटल दिली आहे, मी त्याला घरून येतानाच दूध घेऊन आले होते. आणि आजचा व्हिडिओ पण मी इथंच एंड करतेय. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका आणखी छान नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.